वडसावित्रीचा पुसते वड, बेंद्राने केला तड, बेंद्राची घेते गाव, पंचमीला साऱ्या गाव.
आपल्याला कुठं घोड्यावर बसायचं नाही.
पंचमीची करते दिंड, गणपती आले वाकडसुंड, गणपती होते दाट, आली घटाची माळ, घटाच्या माळेला देते घाटी, दुधी वायाने केली दाटी, दुधी वायाची उधरती पंक्ती, आल्या संक्रांती निंती, संक्रांतीचं पुसते सुगाड, मायपुनव आली दुगाड, मायपुनवाची लाटते पोळी, शिमग्याने दिली हाळी, शिमग्याचं खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आले आकिती लाडी, आकितीचा पुसते करा, 12 सणाचा हिसाब करा, निंबाळकरांचं नाव घेते मग येते तुमच्या घरा.
40 सेकंद. शेवटी बोलल्या की निंबाळकरांचा, नाही तर तुमच्या इथे घरा. ते म्हणाल बरं झालं, तू तिकडेच बस. 40 सेकंद आहेत हा त्यांचे, 40 सेकंद. तुम्ही ताई, 40 सेकंद आहेत तुम्ही.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात कॉट, कॉटवर गादी, गादी उसशी, उसशी घड्याळ, घड्याळात वाजला एक, नाव घेते प्रल्हाद जगदाळे यांची लेक. सातारा जिल्ह्यात खटाव तालुका, खटाव तालुक्यात खटाव माझे गाव, खटाव तालुक्यात बांधली माडी, माडीवर नेसते साडी, साडी लावते चाप, प्रल्हाद माझा बाप, दारात होती जाई, कुसुम माझी आई, पाण्याला निघाली गवळण, सुमन माझी मावळण, पाण्यात सोडते नाव, रमेश सुनील दोघे भाव, सुनीलने घेतली गॅसची बत्ती, देवानराव पती, मी त्यांची सौभाग्यवती.
एक मिनिट, क्या बात है, एक मिनिट. त्या 40 सेकंद, ह्या 1 मिनिट. आता तुम्ही मान टाकल्या का? नाही ना? नाही खेळायचं बघा, आपला कार्यक्रम आहे. जिंकल हरला नंतर बघता येईल, उखाणा तर घ्यायचाच.
झिंझिन जिन्यात बसले, मिन्यात रंगतोळी, अंगात गुलाल, भांगात गुलाल फटफटीत, खोबऱ्याच्या वाटीत लवंगा मुठीत, जायफळ वाटीत, सारावली सुप, सारावल्या दुरड्या. ह्या या दुरड्यांच्या काय काय परी, आम्ही लेकी माहेर घरी, माहेरच्या माणसांनी दिली फणसाची गरी, खात खात गेले सासर घरी, सासरच्या माणसांनी दिल्या तीन तारा, अडकी तला घुंगूर बारा, सुरेशराव पानं खात्यात करा करा, मी घालते शाल्यानी वारा.
करा करा, तुम्ही वारा घालाल? बापरे, ठीक आहे. 50 सेकंद, 1 मिनिट 50 सेकंद. तुम्ही या.
दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोण्याचं तूप, तुपासारखं रूप, रुपयासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेतून चालतात नावा, पंढरपूर पाहिलं आळंदी दावा, देशातलं जांभूळ कोकणातलं फणस, त्याचे काढले गरे, खाताना लागतात बरे, प्रवीणरावांना पाहून माझी तांबू खरे.
45 सेकंड. तुम्ही 1 मिनिटापेक्षा जास्त बोललात तर प्राईज असणार आहे.
आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात जकातवाडी माझं गाव. जकातवाडीत बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, काशनाथ माझे बाप, पाण्यात सोडली नाव, सुनील माझा भाव, घरासमोर लावली जाई, कमल माझी आई, देवासमोर लावते अगरबत्ती, मंगेशरावांची मी सौभाग्यवती.
50. तू पहिले ज्येष्ठ, बरं या तुम्ही. 1 मिनिट यांनी घेतलंय. तुम्ही.
झाड झुंबराचं फुल उमराचं, पोळी गव्हाची बहीण भावाची, लेकसून किर्दताची, किर्दत गेले वंजाला, बहीण आणली झुंजाला, झुंज लागली मागल्या दारी, तिकून आले व्यापारी, हाती येते सुपारी, सुपारी देते वाण्याला, घागर आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, मकर बांधते भिंगाचं, एका मकरात एक डोळा, दुसऱ्या मकरात दोन डोळे, तिसऱ्या मकरात बाळ खेळ, बाळाच्या हातात डबी, डबीत 31 गिन्न्या, रघुनाथरावांचं नाव घेते नामदेव किर्दतांची कन्या.
1 मिनिट. काय सांगाल तेंडुलकर गट? 1 मिनिट आहे, त्यांच्यासमोर टिकाल का? पहिला प्रश्न, टिकाल का?
विराट कोहली.
बापरे, म्हणजे आम्ही विराट कोहली, हे तेंडुलकर बघूया. ठीक आहे, विराट कोहली बोला.
खनखन कुदळी नवमन माती, उभरले भीती चितरले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार, दारासमोर भिंत, भिंती शेजारी कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, कृष्णा नदीला पडला वेढा, कृष्णा नदीच्या नाना परी आणि सगळ्या जणी म्हणतात नाव घे ग पोरी. आता नाव काय फुकाचं, ते तर हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या भरल्या गोण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरक्या काट, सागरराव बसले पूजेला, मी समया लावते 360. विराट कोहली.
विराट कोहली. नामी काफी आहे, नामी काफी आहे. विनर तर तुम्ही आहातच, पण उत्तेजनार्थ या दोघींना पण मी प्राईज देईन. बाकीच्या तुम्ही बसायचंय. 1 मिनिट आणि तुम्ही 1 मिनिटापेक्षा जास्त आहात. एकदा.